मैत्रिणींनो, माझ्यासारखाच तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडतो का की पावसाळा सुरू झाल्यावर मॅचबॉक्स चालत नाही, दिवा लावायचा आहे पण लावायला खूप उशीर लागतो, गॅस लावायला लायटर खराब होतं, हो की नाही? तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले अगदी छान असं हे लायटर. एकदा रिचार्ज करा आणि महिनाभर वापरा. काय म्हणताय किंमत? अहो ती तर बजेट फ्री आहे, म्हणजे 100 ते 200 रुपयाच्या आतमध्ये आहे. तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कधी घेताय मग? व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
सुरू झाला की आपलं अगदी तेव्हा मॅचबॉक्ससुद्धा वापरायला जमत नाही. तर हे पहा, मी आता तुम्हाला गॅस लावून दाखवते. हे पहा, तर माझ्याकडे हा डायरेक्टच गॅस आहे, पण केव्हा केव्हा त्याचासुद्धा सेल वगैरे संपला जातो आणि हा लागत नाही. तर हे पहा, तर अशा वेळेस आपण कितीही त्याला हे करा पण लायटर चालत नाही. मॅचबॉक्सने लावायचं म्हटलं तर पावसाळ्यामध्ये हा अशा प्रकारे ही ओली होते. तर मॅचबॉक्सनी सुद्धा लावायचं म्हटलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला कारण हे नरम झालेलं असतं आणि याचा गंधसुद्धा हे होतो, तर तेव्हा आपल्याला गॅस लावायला जमत नाही. तर यासाठी अगदी तुम्हाला छान असं एक उपयोगी टूल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामध्ये काय काय तुम्ही करू शकता, तर ते टूल्स म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा वापरू शकता. कशा प्रकारे, चला हे पहा, यासाठी हे अगदी नवीन असं छान लायटर आलेलं आहे. हे पहा, तर 360 कोनमध्ये हे पहा, हे अशा प्रकारे हे फोल्ड होतं आणि तुम्ही पाहू शकता. तर हे आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा वापरू शकतो. हे पहा, तर याला इथे USB cord दिलेली आहे, म्हणजे आपण याला चार्जिंगसुद्धा करू शकतो. तर ना मॅचबॉक्सची गरज आहे आणि ना लायटरची गरज. तर हे अशा प्रकारे लायटर तुम्ही नक्कीच वापरा. तर हे पहा, इथेही आणि ही इथे लावायची आहे. तर आपण ही आपल्या कोणत्याही कॉर्डला लावून ही अशा प्रकारे चार्ज करू शकतो. आणि हे पहा, आता ही मी चार्जिंग केलेले आहे, तर अशा प्रकारे ही चार्ज होते. तुम्हाला इथे ही ब्ल्यू लाईट दिसत असेल तर हे पहा, अशा प्रकारे ऑन करायचे आहे आणि इथे ही अशी ऑन, हे पाहू शकता तुम्ही.
ऑन होते. आणि हे सेफ्टी लॉक आहे, म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही हे ऑन करू शकता आणि गरज नसेल तेव्हा तुम्ही ऑफसुद्धा करू शकता. म्हणजे अगदी लहान मुलांपासून सुद्धा तुम्हाला छान हे असं आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. ऑन करायचं आहे. हे पहा, ब्ल्यूवालं इथे ऑन झालेलं आहे आणि गॅस सुरू करायचा आहे. आणि हे पहा, तर गॅसच नाही तर तुम्ही पाहू शकता आपण अगदी दिवासुद्धा याने लावू शकतो. हे पहा, तर आपण याने दिवासुद्धा लावू शकतो, आपण मेणबत्तीसुद्धा याने लावू शकतो. हे पहा, आपल्याला जर अगरबत्ती लावायची असेल तर ती सुद्धा आपण याने लावू शकतो. बॉक्स नरम पडते म्हणून आपल्याला अगदी थांबायची गरज नाही. हे पहा, तर अशा प्रकारे ही किती युजफुल आहे हे तुम्ही पाहू शकता. तर आता वाट कसली पाहता, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे लायटर, सुंदर असं हे लायटर नक्की खरेदी करा.